नमस्कार. सिद्ध चॅरिटेबल ट्रस्ट आणि सिद्ध फाउंडेशनतर्फे आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. प्रातस्मरण स्तोत्र, सायंकालीन स्तोत्र आणि नित्यपठण स्तोत्र या स्तोत्रांचा संग्रह सादर करताना मला अतिशय आनंद होतोय. भारतीय संस्कृतीमध्ये स्तोत्र, मंत्र, श्लोक यांना अत्यंत महत्त्व आहे. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत वेगवेगळ्या काळासाठी, वेगवेगळ्या वेळांसाठी वेगवेगळी स्तोत्र, वेगवेगळे मंत्र, वेगवेगळे श्लोक संगीतमय स्वरूपामध्ये आपण म्हणत असतो. याचा आपल्या मनाच्या सूक्ष्म स्तरावरती कुठेतरी परिणाम होत असतो. माणसाने प्रत्येक जीवाशी प्रेमाने वागलं पाहिजे, आदर केला पाहिजे. त्या प्रत्येक जीवाच्या मध्ये जे चैतन्य आहे ते समजून घेतलं पाहिजे. त्याच्या दिव्यत्वाची जाणीव सातत्याने ठेवली गेली पाहिजे. याकरता आपल्याकडच्या ऋषींनी, संतांनी ही स्तोत्र किंवा हे मंत्र किंवा हे श्लोक रचले. लहानपणापासून आपले आजी आजोबा, आई वडील, इतर नातेवाईक आपल्यावरती उत्तम संस्कार व्हावेत म्हणून सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वेगवेगळी स्तोत्र आपल्याला म्हणायला सांगतात. या स्तोत्रांचा अर्थ अतिशय सुंदर आहेच, पण त्यातून निर्माण होणारी स्पंदनं अतिशय दिव्य आहेत. उदाहरणार्थ अथर्व शीर्ष, यामध्ये अथर्व या शब्दाचा अर्थ शांत असा आहे आणि शीर्ष म्हणजे डोकं. अथर्व शीर्ष हे आपलं डोकं शांत करणे म्हणजे आपली बुद्धी किंवा आपलं मन शांत करणे आणि त्याद्वारे आपण योग्य पद्धतीने विचार करून आपल्या आयुष्यामध्ये सुखी होणे यासाठी महत्त्वाचं आहे. आपण शुभम करोती हे जे स्तोत्र म्हणतो संध्याकाळी, त्याचा जर आपण नीट अभ्यास केला तर त्याचे दोन विभाग केलेले दिसतात. पहिला विभाग जो आहे तो सगळं शुभ कर, कल्याणकारी कर असं सांगणार आहे आणि दुसरा जो आहे तो आध्यात्मिकदृष्ट्या ज्योतीचं वर्णन करणार आहे. त्या ज्योतीमध्ये मला स्थिर ठेव असं सांगणार आहे. आपल्याकडच्या प्रत्येक स्तोत्रातल्या शब्दांना विशिष्ट अर्थ आहेत आणि ते रोजच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडणारे, तसेच आपली आध्यात्मिक उन्नती करण्यासाठी पण उपयोगी आहेत. फक्त त्याच्याकडे डोळसपणे बघून त्यातला शास्त्रार्थ आपण समजून घेतला पाहिजे. ज्यांना साधना करण्यामध्ये रुची नाही किंवा ज्यांना साधना करण्यासाठी वेळ नाही, त्यांनी ही स्तोत्र घरामध्ये सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत लावून ठेवू शकता. तुम्हाला एका जागी बसून ती ऐकण्याची आवश्यकता नाही. तुमचं काम चालू असताना तुम्ही ती ऐकू शकता. त्याचबरोबर ही सीडी तुम्ही गाडीमधून कुठे बाहेर जात असाल तरी त्यावेळेला ती ऐकू शकता किंवा मोबाईलवरती या एम पी थ्रीज घेऊन तुम्ही ही स्तोत्र ऐकू शकता. तेव्हा या दिव्य स्तोत्रांचा आणि त्यातल्या स्पंदनांचा सर्वांनी जरूर लाभ घ्या.
ही स्पंदनं तुमचं मन, तुमची बुद्धी, तुमची वास्तू सहजपणे स्वच्छ करणे, शक्तिमान करणे, प्रकाशमान करणे यासाठी अतिशय उपयोगी होईल. त्याचबरोबर ही स्तोत्र नित्यनेमाने ऐकणाऱ्या कोणत्याही सामान्य व्यक्तीमध्ये मानसिक तसंच शारीरिकदृष्ट्या खूप छान बदल घडलेले आपल्याला दिसतील. वैश्विक सिद्ध साधना या नाथांनी दिलेल्या साधनेचं मूळ उद्दिष्ट मन शांत आणि बुद्धी स्थिर करणं हे आहे. ही स्तोत्र त्यासाठी निश्चितच आपल्याला उपयोगी पडतील. अलक्ष निरंजन, परिपूर्ण कल्याणम.